विटा तालुका खानापूर जिल्हा सांगली येथे राष्ट्रवादी काँग्रेस, वंचित बहुजन आघाडी व अपक्ष उमेदवारांचा ईव्हीएम विरोधात मोर्चा. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत खानापूर मतदारसंघातील निवडणूक निकालामध्ये ईव्हीएम मशीन हॅक करून मतांची हेराफेरी झाल्याचा आरोप करीत विटा शहरात मोर्चाचे आयोजन केले होते. यावेळी प्रतिकात्मक ईव्हीएम मशीनची तोडफोड करण्यात आली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार वैभव पाटील, अपक्ष उमेदवार माजी आमदार राजेंद्रनाथ देशमुख, वंचितचे उमेदवार संग्राम माने, भक्तराज ठिगळे यांच्यासह अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. विटा शहर तसेच खानापूर तालुका ग्रामीण, आटपाडी तालुक्यातूनही मोठ्या संख्येने लोक मोर्चासाठी उपस्थित होते. मोर्चा तहसीलदार कार्यालयावर समाप्त झाला. यावेळी तहसीलदाराला निवेदन देण्यात आले. तसेच मोर्चेकऱ्यांनी प्रतिकात्मक ईव्हीएम मशीनची तोडफोड करून या प्रतिकात्मक ईव्हीएम मशीन पेटवून दिल्या. यावेळी ईव्हीएम हटाव लोकशाही बचावचा जोरदार नारा देण्यात आला. तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. यावेळी वैभव पाटील यांनी म्हटले, सर्वच बूथवरील मला मिळालेली मते व विरोधी उमेदवारांना मिळालेली मते यामध्ये वस्तुस्थिती धरून निकाल दिसत नाही. बऱ्याच भागात आमचे प्राबल्य असूनही प्रत्यक्षातील निकालामध्ये खूपच तफावत आहे. त्या ठिकाणी ईव्हीएम मशीन हॅक करून मतांची हेराफेरी केल्याचा आमचा आरोप व आक्षेप आहे. मतदान आकड्यामधील तफावतीबाबत प्रशासनाकडून मतमोजणीवेळी आम्ही आक्षेप घेऊनही आम्हाला समाधानकारक उत्तर मिळाला नसल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. कुर्ली तालुका खानापूर येथे बोगस मतदारांना पकडून दिले तरीही प्रशासनाने त्यांच्यावर कारवाई केली नाही, त्यांना मोकळे सोडून दिले. मतदानाच्या वेळी काही मतदार यांना बॅलेट मशीनवर मतदान झाल्याचा बीप लगेच वाजत होता, तर काही मतदारांना पंधरा सेकंद ते पंचेचाळीस सेकंद एवढा वेळ लागत असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी अपक्ष उमेदवार व माजी आमदार राजेंद्रनाथ देशमुख यांनी सर्व पक्षाची मते सत्ताधारी पक्षाचे उमेदवार यांना गेल्याचा आरोप केला, तर संग्राम माने यांनी ईव्हीएम विरोधात कायदेशीर लढा लढण्याची घोषणा केली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.